आमचा रोहनच नाही जगात. रोहन आम्हाला किती दिवस झाले दिसत पण नाही. बस सैरभैर आम्ही नुसती रोहनची वाट पाहतोय. रोहन आम्हाला कुठंच दिसत नाही, त्याच्यामुळे आमची बोलायची सुद्धा आज मनस्थिती नाही.
अ, खरं तर बिबट्यांची संख्या वाढते, वनमंत्री येत आहेत. एकंदरीत वन विभागाकडून काय अपेक्षा आहे आता? रोहन गेलाय, पुढच्या काळातल्या अपेक्षा काय?
दुसरे रोहन गेले नाही पाहिजे, पर संपूर्ण भारत देशातले बिबट्या मुक्त करा, कारण आज ही वेळ कोणावरच येऊ नये. आज माझा रोहन गेलाय तसं बाकीच्या कोणावरच ही वेळ नाही येऊन द्यावा ही कोणीच.
नक्कीच.
आमचा रोहनच नाही जगात. रोहन आम्हाला किती दिवस झाले दिसत पण नाही. बस सैरभैर आम्ही नुसती रोहनची वाट पाहतोय. रोहन आम्हाला कुठंच दिसत नाही, त्याच्यामुळे आमची बोलायची सुद्धा आज मनस्थिती नाही.
अ, खरं तर बिबट्यांची संख्या वाढते, वनमंत्री येत आहेत. एकंदरीत वन विभागाकडून काय अपेक्षा आहे आता? रोहन गेलाय, पुढच्या काळातल्या अपेक्षा काय?
दुसरे रोहन गेले नाही पाहिजे, पर संपूर्ण भारत देशातले बिबट्या मुक्त करा, कारण आज ही वेळ कोणावरच येऊ नये. आज माझा रोहन गेलाय तसं बाकीच्या कोणावरच ही वेळ नाही येऊन द्यावा ही कोणीच.
नक्कीच.